नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं.
म्हणजे मालवणी जेवण.
बरोबर.
अगदी बरोबर. आपल्याकडे ना या पदार्थांचा इतिहास, मग त्यामागचं सायन्स काय आहे चवीचं आणि मुंबईत कसं काय इतकं फेमस झालंय.
हम्म.
तर आज आपण बघूया की हे पदार्थ म्हणजे काय, कुठून आले, ती चव अ, खास का आहे.
मालवणी म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? तो झणझणीतपणा, समुद्राची ताजी चव.
आणि अ, नारळाचा तो गोडसरपणा.
हो ना.
म्हणजे गरमागरम कोंबडी वडे किंवा ते कुरकुरीत तळलेले मासे आणि जेवणानंतर आहा हा थंडगार सोलकढी.
बस बस, तोंडाला पाणी सुटले आत्तापासूनच.
या सगळ्यामागची गोष्ट आज आपण काय म्हणतात त्याला सविस्तरपणे बघूया.
उत्तम. मग सुरुवात करूया एकदम मुळापासून. ही जी मालवणी खाद्य संस्कृती आहे ती नक्की कुठून आली, म्हणजे बेस काय आहे तिचा?
याचा उगम अर्थातच कोकण किनारपट्टीवर आहे, मुख्यत्वे मालवण परिसर.
हम्म. बरं.
तिथले कोळी बांधव आहेत, त्यांची मासेमारी, तिथली शेती आणि ती लाल माती.
अच्छा. या सगळ्याचा परिणाम आहे मालवणी जेवणावर.
आणि गंमत म्हणजे ही परंपरा खूप जुनी आहे, म्हणजे अगदी इसवी सन पूर्व पहिल्या शतकापर्यंत मागे जाते.
बापरे, इतकी जुनी!
हो, तेव्हा अरबी व्यापारी यायचे, मग नंतर पोर्तुगीज आले.
हम्म. म्हणजे बाहेरच्या लोकांचा पण प्रभाव आहे. मसाल्यांमध्ये काही फरक पडला का त्यांच्यामुळे?
नक्कीच पडला. सुरुवातीला कसं होतं, मालवणी जेवणात तिखटपणासाठी काळी मिरी वापरायचे.
हो.
पण मग सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी मिरची आणली आणि मग मालवणी मसाल्याला त्याची आजची ओळख मिळाली.
हं.
तो तिखटपणा, झणझणीतपणा.
अच्छा.
म्हणजे मिरची पोर्तुगीजांची देणगी आहे मालवणी जेवणाला.
असं म्हणायला हरकत नाही.
आणि याशिवाय मराठ्यांच्या काळात शेतीला प्रोत्साहन मिळालं, तेव्हा मग तांदूळ, नारळ आणि कोकम म्हणजे आपलं सोल यांचा वापर खूप वाढला.
हो, सोल.
आणि हे तीन घटक म्हणजे खरं तर मालवणी जेवणाचा आत्मा आहेत.
आणि हे म्हणजे कोकम, नारळ, मासे हे इतके खास का मानले जातात?
कोकम, त्याला तर मालवणचं सोनं म्हणतात. ते फक्त आंबटपणा नाही देत, आयुर्वेदात तर हजारो वर्षांपासून ते थंडाव्यासाठी वापरलं जातंय.
अरे वा.
नारळ तर माहितीये, कोकणचा कल्पवृक्ष, रामायणात सुद्धा उल्लेख आहे त्याचा. आणि मासे म्हणजे पापलेट, सुरमई, बोंबील हे तर समुद्राकडून मिळालेला गिफ्टच आहे.
आणि बोंबील सुकवण्याची पद्धत पण खूप जुनी आहे असं ऐकलंय.
हो तर, अगदी अर्थशास्त्रात त्याचा उल्लेख आहे. कोळी बांधव काय करायचे, वर्षभर मासे टिकावेत म्हणून ही पद्धत वापरतात.
अविश्वसनीय. म्हणजे चव तर आहेच, पण ते टिकवण्यामागे पण एवढा इतिहास आणि अ, विचार आहे. आणि कोंबडी वडे, ते कधीपासून?
कोंबडी वडे तसे थोडे नंतर आले, पण आता सणासुदीला किंवा खास प्रसंगी लागतातच. ते तांदूळ आणि डाळींच्या पिठाचे वडे आणि सोबत नारळाच्या दुधातलं चिकनचं सुकं किंवा रस्सा, अप्रतिम.
ऐकूनच भूक लागली राव. पण आता थोडं चवीमागच्या विज्ञानाकडे वळूया का? ही जी एक युनिक मालवणी चव आहे ती नक्की कशामुळे बनते?
आता सोलकडीचं बघा ना, ती थंड आंबट गोड चव.
आहा.
त्या कोकमामध्ये हायड्रॉक्सिसिट्रिक ॲसिड असतं, म्हणजे एच सी ए, त्यामुळे ती आंबट चव येते. पण नुसती आंबट नाही लागत ती.
नाही नाही.
कारण नारळाच्या दुधात जे फॅट्स असतात, स्निग्ध पदार्थ, ते त्या आंबटपणाला मस्त बॅलन्स करतात. एकदम स्मूथ लागते प्यायला. कधी कधी तर ते लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरियामुळे थोडा आंबवतात, पण चव आणि टिकायला मदत होते.
आणि तो झणझणीतपणा?
तो फक्त मिरचीमुळे?
मुख्यतः मिरचीमध्ये कॅप्सिसिन असतं, त्यामुळे तिखट लागतं. पण मालवणी मसाला फक्त तिखट नसतो. मसाले जेव्हा भाजतात ना, तेव्हा एक प्रक्रिया होते, त्याला मिलार्ड रिॲक्शन म्हणतात.
हो.
यात मसाल्यांमधली प्रोटीन्स आणि शुगर एकत्र येतात आणि एक खास भाजका खमंग सुगंध तयार होतो. तो वास मालवणी करीला ओळख देतो.
अच्छा.
म्हणजे जसं आपण बांगडा फ्राय करतो, तो कुरकुरीत होतो, त्याला रंग येतो, तो याच मिलार्ड रिॲक्शनमुळे.
हं. अगदी बरोबर. आणि त्यासाठी वापरलेलं नारळाचं तेल पण महत्वाचं. त्याचा स्मोकिंग पॉइंट जास्त असतो ना, त्यामुळे ते तळायला चांगलं. चव बिघडत नाही पदार्थाची.
आणि करीचं काय? ती इतकी मिळून कशी येते? त्यात तर मसाले, नारळ दूध, कोकम सगळं असतं.
जेव्हा मसाले तेलात परततात तेव्हा लवंग, धणे यातून युजेनॉल, लिनालूल सारखी तेलं बाहेर पडतात. तो सुगंध त्याचा असतो. मग नारळाचं दूध घातल्यावर इमल्सिफिकेशन होतं, म्हणजे पाणी आणि फॅट्स एकत्र मिसळतात.
बर.
आणि कोकमची जी ॲसिडिटी असते ती माशाला मऊ करते आणि सगळ्या चवींना एकत्र बांधून ठेवते, एक बॅलन्स आणते.
अद्भुत. म्हणजे नुसती चव नाही, टिकवण्यात पण विज्ञान आहे. जसं ते बोंबील सुकवणं किंवा कोकम.
नक्कीच. बोंबील सुकवल्यावर पाणी निघून जातं, मग बॅक्टेरिया वाढू शकत नाहीत. आणि कोकममध्ये गार्सिनॉल नावाचा घटक असतो, तो नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह सारखं काम करतो.
आणि आरोग्यासाठी पण चांगलं म्हणतात.
हो तर, माशांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, नारळात चांगले एम सी टीज म्हणजे मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स, कोकममध्ये अँटीऑक्सिडंट्स, सगळं आहे. चविष्ट आणि पौष्टिक.
हे सगळं ज्ञान आणि ही चव मुंबईपर्यंत कशी पोहोचली? इथे इतकं लोकप्रिय कसं झालं मालवणी जेवण?
त्याचं काय झालं, कोकणातून अनेक लोक नोकरीसाठी, कामासाठी मुंबईत आले आणि येताना त्यांची ही खाद्य संस्कृती सोबत घेऊन आले.
अच्छा.
सुरुवातीला घरी बनवायचे, मग छोट्या खाणावळी सुरू झाल्या. हळूहळू मग दादर, वरळी, सायण या भागात खास मालवणी रेस्टॉरंट्स उभी राहिली.
हो, आहेत खूप ठिकाणी.
आणि तिथली मासळी थाळी आणि चिकन सुक्का हे तर मुंबईकरांचे अगदी जीव की प्राण झाले.
खरंय, प्रचंड क्रेज आहे. आत्ताच्या काळात काही बदल दिसतायत का? म्हणजे हेल्थ कॉन्शियसनेस वाढलाय तर?
हो, नक्कीच. आता लोक आरोग्याबद्दल जास्त विचार करतात ना, त्यामुळे कमी तेलकट पर्याय किंवा मग भाजलेले म्हणजे बेक्ड, ग्रिल्ड ऑप्शन्स पण मिळायला लागलेत.
इंटरेस्टिंग.
एवढंच काय, आता तर व्हीगन मालवणी जेवणाचे प्रयोग पण होतात. मासे किंवा चिकन ऐवजी फणस किंवा टोफू वापरून.
पण प्रयत्न हा असतो की मूळ मालवणी मसाल्याची चव, तो आत्मा तसाच राहावा.
खरंच खूपच रंजक प्रवास आहे हा मालवणी जेवणाचा. आपल्या चर्चेत पण सोलकढी, बांगडा फ्राय आणि कोंबडी वडे यांचा खास उल्लेख होता, जे खरंच आयकॉनिक पदार्थ आहेत.
अगदी. तर आज आपण पाहिलं की मालवणी जेवणाची मुळं कोकणात कशी आहेत, त्यावर बाहेरच्या संस्कृतीचा, स्थानिक घटकांचा काय परिणाम झालाय.
बरोबर.
त्या चवीमागचं विज्ञान पण समजून घेतलं, मेलार्ड रिॲक्शन, कोकमची ॲसिडिटी, इमल्सिफिकेशन.
हो.
आणि मुंबईत ही खाद्यसंस्कृती कशी रुजली, लोकप्रिय झाली आणि आता कशी बदलत आहे तेही बघितलं.
खरंच मालवणी जेवण म्हणजे परंपरा आणि विज्ञान यांचा एक अफलातून चविष्ट संगम आहे. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की भविष्यात याची मूळ चव आणि ओळख जपून यात अजून कोणते नवीन, कदाचित अजून आरोग्यदायी बदल किंवा प्रयोग आपल्याला बघायला मिळतील.
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.